आता सरकारनं जरांगे पाटलाचं आंदोलन मोडायला काही आणखी पर्याय वापरले. चार दिवस झाले कुत्रा पुन्हा भुंकायला लागला. काय त्या महाराजाचं नाव? माझी विनंती आहे गड्या, ते बावळट काय बावळटकर बारस बारस्कर त्या नाही, त्याला बावळटकरच म्हणा. त्या बावळटकरला इथून पुढे कुणी महाराज म्हणू नका गड्या. माझे हात जोडून विनंती आहे गड्या, अजिबात त्याला महाराज म्हणू नका. आम्ही आळंदीला शिक्षण घेतलंय, आम्ही निष्ठावंत हाडाचे वारकरी आहे, आम्ही जातीवंत वारकरी आहे. त्याला महाराज म्हणून आमच्यासारख्याचा अपमान मुळीच करू नका. हरामी, आमच्या जगद्गुरु तुकोबारांनी आयुष्यभर अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम केलं, पिढ्यानपिढ्या परमार्थ केला लोकांनी. देव कधी स्वप्नात आला नाही, हे पिस्तुल्या म्हणतो तुकाराम महाराज माझ्या स्वप्नात आले होते. जरांगे पाटलाच्या स्टेजवर आला म्हणतो तुकाराम महाराजांनी माझ्याकडे निरोप पाठवला. तुझ्याकडं? तू समजतो काय बो स्वतःला? माझ्या हातानं पाणी प्या. पाटील म्हटले अजिबात नाही. म्हणजे तुझ्या हाताने पाणी पिऊन तुझी किंमत तुला वाढवायची होती पिस्तुल्या. तुझ्या हातानं जरांगे पाटील पाणी पिले नाही म्हणून तिकडे जाऊन आरोप करायला लागला आणि म्हणतो मी जरांगे पाटलाचा जुना सहकारी आहे. आता मी पाटलांचा जुना सहकारी, मला तर तुझं नाव कधी माहित नाही. बरं तू जुना सहकारी आहे तर स्टेजवर येऊन पाटलाच्या कानात कसा म्हणतो मी मराठा आहे, मी अहमदनगरहून आलो आहे, मी महाराज आहे, मी कीर्तनकार आहे. मग तू पाटलांचा जुना सहकारी सांगायची गरज काय आहे? विनाकारण असे आरोप केले त्यानं जरांगे पाटलावरती. विनाकारण भुंकण्याचं काम मी सांगेल, वारकरी संप्रदायावरती या बावळटकर महाराजासारख्या बावळट महाराजामुळे जर कुणी टीका करत असेल तर या बारसकरचे ही असल्या प्रकारचे लाड वारकरी संप्रदायाने मराठा समाज इथून पुढे खपून घेणार नाही. या बारसकरला सांगतो, जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली कोट्यावधी मराठे एकत्र आलेले आहे. बारसकर, या मराठ्यांच्या वादळाच्या विरोधात जाण्याचा विचार करू नको, कारण हे वादळ पेलवणं तुला झेपणार नाही आणि पेलणार नाही. या मराठ्यांचा नाद नको करू. दलाल आहे दलाल. नगरमध्ये बीशी चालवायचा, बीशीचे पैसे घेऊनच पळून गेला. त्याला त्याच्या गावात महाराज कुणीच म्हणत नाही, आजय कोणीच म्हणत नाही. त्याचं नाव आहे खंड्या. काय आहे? खंड्या. खंड्या का नाव आहे माहिती का? बीशीच्या माध्यमातून ते खंडणीखोर आहे, खंडणी वसूल करणारा खंड्या आहे तो. बीशी घेऊनच पळून गेला. लोकांनी कोंडून टाकला होता घरात, कोंडून टाकला होता, मारला. पुढं बोलू का थोडस? त्याच्यावर विनयभंगाच्या तक्रारी आहेत.
माता माऊल्या माता माऊल्यांचा सन्मान करणारा आमचा संप्रदाय, तुझ्यावर विनयभंगाच्या तक्रारी आहे. पुन्हा म्हणतो राजकारणाशी माझं काही घेणं देणं नाही. मग बच्चू भाऊन तुझी कालच हकालपट्टी केली, तुझ्याकडे पद नव्हतं का रे हरामी, कशाला खोटं बोलतो? विनाकारण जरांगे पाटलाचं नाव घेऊन मोठं होण्याचा प्रयत्न करतो. खरं सांगू, जरांगे पाटलावर टीका करू नकोस. जरांगे पाटलावर जर तू थुंकलास तर सूर्यावर थुंकल्यासारखं तो थुका तुझ्या तोंडावर आल्याशिवाय राहणार नाही. आमच्या जरांगे पाटलाच्या नेतृत्वावर कोट्यावधी मराठ्यांचा विश्वास आहे. त्या बावळटकरला मी सांगतो आणि जरांगे पाटलाला सुद्धा या युट्यूबच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून हात जोडून विनंती करतो, पाटील आपली उंची फार मोठी आहे, आपण असल्या भंगार भंगार चिल्लर लोकांना उत्तर देऊ नका. त्या बावस्करला, त्या बारसकरला उत्तर द्यायला गजानन महाराज देठे नावाचा व्यक्ती समर्थ आहे. त्या हरामीला तुम्ही उत्तर देऊ नका पाटील, त्याची लायकी नाही तेवढी. कशाला मोठं करता त्याला? मी उत्तर देतो त्याला. कायम आमच्या समाजाच्या विरोधात कुणा ना कुणाला उतरवण्याचं काम चाललंय. जरांगे पाटलाच्या विरोधात षडयंत्र रचण्याचं काम चाललंय. त्या बारसकर का भारसकर का बावळटकर जो आहे ना, त्यानं दोन दिवसामध्ये आपली जी भूमिका आहे ती नरमाईची घ्यावी, शांत घ्यावी, नाहीतर इथून पुढे त्या भारसकरचे जे काय मॅटर आहे ते लोकांमध्ये जर उघड झाले ना तर त्याला तोंड दाखवायला सुद्धा समाजात जागा राहणार नाही. हे मी या माध्यमातून त्याला जाहीरपणे सांगतो. वारकरी संप्रदायाला कलंक लावू नको भाऊ, तू तुझे लायकी नाही. आता पुन्हा एक मुद्दा कळाला मला, ते हॉटेल चालवतं म्हणे आणि त्याच्या हॉटेलवर खांड खुंड शिजते म्हणे. भाऊ आम्ही बिसलरी घेत नाही, जिथं नॉन व्हेज भेटतं तिथं. का तर आम्ही महाराज आहे, ओरिजिनल आहे ओरिजिनल, तुझ्यासारखे डुप्लिकेट नाही. आम्ही बिसलरी पॅक असून नॉन व्हेज भेटतं तिथं घेत नाही भाऊ. तो असल्या हॉटेल चालवतो. बघ दोन दिवसात तुझी एवढी माहिती काढली, दोन दिवसात का बारसकर तू शांत झाला नाही ना तर येणाऱ्या आठ दिवसामध्ये तुझं काय होईल आणि तुला कोणत्या पद्धतीचं तोंड दाखवायला सुद्धा लोकांत जागा राहणार नाही, ते सुद्धा बघ. येणाऱ्या काळामध्ये तुझ्या अनेक प्रकरण आम्ही उघडे केल्याशिवाय राहणार नाही. बांधवांनो, आरक्षणाचा लढा अंतिम टप्प्यात आहे. सरकारनं जे मराठा समाजाची जरांगे पाटलाची मागणी आहे ते आरक्षण न देता दहा टक्क्यावर समाजाला खुश करण्याचं काम केलंय. सरकारनं दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, पण आमच्या समाजानं ते स्वीकारलेलं नाही. जरांगे पाटलाने मागितलेलं सरसकट कुणबी प्रमाणपत्र जो ओबीसीचं आरक्षण आम्हाला स्वीकारायचंय आणि ते आरक्षण आम्हाला फक्त जरांगे पाटील मिळवून देऊ शकतात.
म्हणून जरांगे पाटील नावाच्या वाघाच्या पाठीमागे आपण जसे एकत्र आलात, तसं एकजुटीने उभा राहिलात, तसं खंबीरपणे आपल्याला उभं राहावं लागणार आहे. कारण अजूनही आपण पुऱ्या ताकदीने एकत्र आलो आहे आणि पुऱ्या ताकदीने आपल्याला एकत्र राहायचंय. अशी जर एकीची वज्रमूठ जर आमची राहिली तर आमच्याकडे वाकड्या नजरेने पाहण्याची आणि मराठा समाजाच्या विरोधात गरळ ओकण्याची कुणाची हिंमत होणार नाही. आणि ह्यो जो महाराज आला, मराठ्यांचेच काही नेते आले, जरांगे पाटलाच्या समाजाच्या विरोधात बोलणारे, यांच्यावर जास्त ध्यान देऊ नका. हे खंडोजी खोपड्याची अवलाद आहे, हे सूर्याजी पिसाळाची अवलाद आहे. हे मराठ्यांच्या विरोधात राहिले राहू द्या, काही फरक पडत नाही. जरांगे पाटलाच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभे राहा. हा माणूस फार प्रामाणिक आहे, हा माणूस फार तळमळीचा आहे, या माणसानं फार मोठं समाजासाठी त्याग केलेला आहे. हाच माणूस समाजाला न्याय मिळवून देऊ शकतो. पण त्या माणसाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा ही विनंती करतो. पण लय खतरनाक सरकार महाराष्ट्रातलं, लय खतरनाक. नाद न करायचा शिंदे साहेबांचा, नाद न करायचा अजितदादांचा, आणि पोरांनो देवेंद्र मामाचा तर नादच खुळा. त्यांना वाटलं कुत्रे पाठवून काही मेळ बसत, मग त्यांनी कुत्राच पाठवला, पण पिसाळलेला पाठवला, पिसाळलेला पिसाळलेला. काय नाव त्या वकिलाचं? चकण्या सदावर्ते, उरफाट्या बाहुलीचं. ते मराठ्यांच्या विरोधात पाठवलं. वरती पाहतं खाली बोलवतं. त्याला वकील कोणी केलं मला अजून कळलं नाही बुवा. तुमच्या जिल्ह्यातला आहे ना, मग जास्त बोलावं लागलं मला. उरफाट्या बाहुलीच्या मराठ्यांच्या विरोधात कायम भुंकण्याचं काम, वर पाहतं खाली बोलवतं, आणि तिची बोलण्याची कष्ट आहे. अरे मराठ्यांना भेटत नाही रे आरक्षण. अरे तुला लखवा झाला का पॅरेलेस झाला भाऊ? भेटत नाही तुम्हाला आरक्षण, हा भेटलं तरी टिकत नाही. हे डंके की चोट पे बोलतो मी. मला आतापर्यंत कळत नव्हतं सदावर्ते एवढा काऊन बोंबलो तो. मला परवा माहीत झालं त्याला पिसाळलेलं कुत्रं चावलेलं आहे. विनाकारण समाजाच्या विरोधात भुंकण्याचं काम आहे. आणि त्या पिस्तुल्याने ते चष्मा कुठून आणला मला अजून कळालं नाही बा. लई डेंजर जणू वेल्डिंग करून आणला. कायम समाजाच्या विरोधात. चौदा तारखेला सराटी अंतरवालीला जरांगे पाटलाची विराट सभा झाली. त्या सभेला दीड कोटी लोक आले होते असा सरकारचा दावा आहे, आमचा नाही. सरकार तर मराठ्याच्या विरोधातला आहे. विरोधातलं सरकार जर दीड कोटी लोक आले होते मान्य करत असेल तर दोन कोटी लोक कमीत कमी असेल. जगातली सगळ्यात मोठी सभा हे जरांगे पाटील नावाच्या मराठ्याच्या वाघाने घेतली आणि रेकॉर्ड केला जगामध्ये. सगळ्यांनी मान्य केलं, दीड दोन कोटी लोक आले.
तुमच्या गावातील ऐंशी माणसं होते, तुमच्या गावकऱ्यांचं सुद्धा अभिनंदन केलं पाहिजे सगळ्यांनी टाळ्या वाजवून. दीड कोटी लोक आले आणि त्या चकण्याला पत्रकारांनी विचारलं, ज्या मनोज जरांगेवर तुम्ही टीका करता त्या मनोज जरांगेंच्या सभेला दीड कोटी लोक सराटी आंतरवालीमध्ये आले, ते म्हणतं कसं, मनोज जरांगेच्या सभेकडे मी जत्रा म्हणून पाहतो. अरे हेकण्या, हे सगळे मराठी तुझ्याकडे कुत्रा म्हणून पाहते. विनाकारण भुंकण्याचं काम कुठपर्यंत सहन करणार पोरं? आमच्या चार पोरांचा सुटला संयम, चार पोरं गेले मुंबईला, फोडल्या त्याच्या गाड्या, मंगेश साबळे आणि सहकारी, धाड धाड धाड. मग तर कुत्रा चवताळूनच बाहेर आला. त्याचं त्या दिवशी थोबाड जर कोणी पाहिलं असतं ना, अगोदरच माकड बावचळलेलं आणि त्यात त्याला शंभर विंचू चावले अशी अवस्था होती त्याची. चवताळूनच बाहेर आला. या मनोज जरांगेमुळे पोलीस धारा तीर्थ पडलाय, या मनोज जरांगेच्या मुसक्या बांधला, मनोज जरांगेला तातडीने अटक करा. अरे हेकण्या, तू मंगेश साबळे नावाच्या मराठ्याच्या साध्या सरपंचाला अटक करू शकला नाही, जरांगे पाटील नावाच्या वाघाला काय अटक करशील? आमच्या जरांगे पाटलाच्या विरोधात कायम भोंकण्याचं काम प्रसिद्धीसाठी. गाड्या फोडल्यावर परिणामच झाला बा. दुसऱ्या दिवशी पत्रकार पुन्हा त्याच्याकडे गेले आणि त्याला प्रश्न विचारला, सदावर्ते साहेब, ज्या मनोज जरांगेवर तुम्ही टीका करता त्याच्या सभेला दीड कोटी लोक आले होते, गाड्या फोडल्यावर आवाजच खाली गेला त्याचा, आणि म्हणतो कसा, मनोज जरांगे माझा भाऊ आहे. मग तुम्ही त्यांच्या सभेला जत्रा का म्हटली? मी वर्षातून एकदा गावाकडे जातो, आमच्या गावाकडे जत्रा भरते महादेवाची, आमचं फार मोठं कुटुंब आहे, माझे दोन चुलते डाकू होते, माझे वडील बाल गुन्हेगार होते, माझी आजी तर एवढी सुंदर हँडसम आणि ब्युटिफुल दिसायची. तुमची आई काय करे? माझी आई दारू बनवायची. मग तुम्ही सभेला जत्रा का म्हणाले होते? जत्रेत देवाचं मंदिर असतं, महादेवाचं मंदिर असतं, मग मनोज जरांगे मराठ्यांचा देवच आहे ना. पिस्तुल्या काल तो अटक करा म्हणत होता, मंगेश साबळेच्या तावडीत नुसत्या तुझ्या गाड्या सापडल्या तर तू मनोज जरांगे देव म्हणायला लागला. तू जर सापडला असता तर लोटांगण घेत तुला आंतरवल्याला यावं लागलं असतं. विनाकारण भुंकण्याचं काम ते झालं. पुन्हा ते नारायण राणे उठले मधीच. मनोज जरांगेने विचार करून बोलावं. कोकणात शहाण्णव कुळी मराठा आणि कुणबी मराठा रोटी बेटी व्यवहार होत नाही. आम्ही का सोयरी करायला आलो कर तिकडे? विनाकारण मनोज जरांगेने विचार करून बोलावं. आपली उंची किती, आपण बोलतो किती, याचा विचार मनोज जरांगेने करावा. उंचीची भाषा कोण करतं? ज्याची मुळात उंची दीड फूट आहे तो राणे, तेच दीड फूट आहे. मी म्हटलं राणे साहेब, तुमचे दोन पोर आणि तुम्ही एकावर एक जरी उभे राहिले तरी जरांगे पाटला इतकी उंची होणार नाही. आमच्या वाघाची काय उंची मोजता तुम्ही? लय पर्याय वापरले बस सरकारनं.
त्याच महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं महाराजांच्या एकविसाव्या शतकातल्या एका रणमर्द, निष्ठावंत, जिगरबाज, लढवय्या, इमाने इतबारे समाजासाठी काम करणाऱ्या मावळ्याचं नाव आहे मनोज जरांगे पाटील. मराठा आरक्षणाच्या चळवळीचा लढा मनोज जरांगे पाटलांनी उभा केला. बावीस वर्षापासून त्या माणसानं समाजासाठी इमाने इतबारे संघर्ष केला. दहा ते अकरा वर्ष झाली मी जरांगे पाटलांच्या सोबत काम करतोय. जरांगे पाटलाचं जीवन मी जवळून पाहिलंय. पोटात अन्नाचा कण नसताना तो माणूस समाजासाठी वनवन फिरला. अंगावरती फाटकी कपडे असताना त्या माणसानं समाजासाठी अविरत संघर्ष केला. अरे स्वतःची जमीन विकली, स्वतःच्या बायकोला दुसऱ्याच्या शेतात मोलमजुरीनं पाठवलं, पण समाजाचं काम कधी बावीस वर्षात बाजूला खोडलं नाही आणि समाजासाठी अविरत संघर्ष केला. त्या जरांगे पाटील नावाच्या योद्ध्याच्या त्या त्यागाला मी प्रथमतः सलाम करतो आणि त्या त्यागाचं फळ आता मिळतंय. महाराष्ट्रातील विखुरला गेलेला कोट्यावधी मराठा त्या माणसाने एकत्र केलाय. मराठा म्हणजे एकमेकाचे पाय ओढणारा, मराठा म्हणजे एकमेकांना मागे खेचणारा, मराठा म्हणजे एकमेकाचे रस्ते अडवणारा, मराठा म्हणजे एकमेकाचे डोके फोडणारा, मराठा म्हणजे एकमेकाचे बांध कोरणारा, मराठा म्हणजे एकमेकाच्या भावकी पेशापायी लग्न कार्यात न जाणारा. अशी मराठा समाजानं आतापर्यंत पन्नास वर्ष बदनामी सहन केली. पन्नास वर्ष सहन केलेली बदनामी मोडीत काढून जरांगे पाटील नावाच्या मराठ्याच्या वाघानं या सगळ्या मराठ्यांना एकत्रित केलं. हे जरांगे पाटलांनी केलेल्या त्यागाचं फळ आहे बांधवांनो, हे कधीच विसरून चालणार नाही. पण सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेला मनोज जरांगे पाटील नावाचा योद्धा कोट्यवधी लोकांना एकत्र करतो, कोट्यवधी लोकांचं नेतृत्व करतो. हे पुढाऱ्यांना सहन झालं नाही. या मनोज जरांगेच्या सोबत जर एवढे लोक राहिले तर आपल्याला पुढे कोण विचारणार? याची पोटदुखी सार्वजनिक सगळ्याच पक्षाला आणि सरकारला सुरू झाली. आणि या मनोज जरांगेचं आंदोलन कोणत्याही पद्धतीने आपण मोडीत काढलं पाहिजे, यासाठी सरकारनं काही षडयंत्र रचले, काही डाव रचले, काही प्लॅन केले. पहिला प्लॅन केला, लाठी हल्ला केला सराटी अंतरवालीमध्ये आंदोलन मोडण्याकरिता.
माता मावल्याचे डोके फोडले आमच्या, तरण्याबाण पोरावरती गोळीबार झाला आमच्या. अरे पण छातीत गोळ्या झेलून सुद्धा जे माघार पळत नव्हते ते मर्द मराठ्याच्या सळसळत्या रक्ताचे तरणे बांड आमचे वीर होते. ते सुद्धा सरकारला त्यावेळी कळालं. लाठी हल्ला केला आंदोलन मोडायला, पण करायला गेले गणपती आणि झाला मारुती. आंदोलन मोडलं नाही, उलट एक हजार पटीनं पेटून उठलं आणि महाराष्ट्रातील कोट्यावधी मराठे सराटी अंतरवालीच्या दिशेनं आले. मराठ्यांची रांग लागली अंतरवालीला. आंदोलन मोडण्याचा पहिला डाव फसला. सरकारनं दुसरा डाव टाकला मनोज जरांगेला मॅनेज करण्याचा. कुणी कानात कुजबूज करत होतं, त्यांनी सांगितलं कुणी कानात कुजबूज करायची नाही. कुणी म्हणत होतं कोपऱ्यात चला आपण चहा घेऊ, त्याने सांगितलं मी कोपऱ्या कापऱ्यात येत नसतो, जे काय बोलायचंय ते माझ्या समाज बांधवाच्या समोर बोला, मी बाजूला येऊन बोलणार नाही. आमचा योद्धा मॅनेज सुद्धा झाला नाही. तिसरा डाव रचला जाती जातीत भांडणं लावण्याचा. आणि जाती जातीत भांडणं लावायला सरकारनं महाराष्ट्रात काही कुत्रे पाठवले. कुत्रे जाती जातीत भांडणं लावायला. पण महाराष्ट्रातल्या अठरा पगड जातीचे लोक एवढे हुशार आहे. महाराष्ट्रातल्या अठरा पगड जातीच्या लोकांमध्ये आजही शिवरायांचा ज्वलंत आणि जिवंत विचार आहे. अठरा पगड जातीचे लोक आजही एकत्र गुण्या गोविंदांना नांदत आहात. म्हणून तर मराठ्याच्या विराट सभेमध्ये मुसलमानाचे पोरं पाणी वाटत होते. मराठ्यांच्या विराट सभेला धनगर समाजाच्या बांधवानं आपल्या पिकात नांगर घालून सभेला जागा करून दिली. मराठ्यांच्या विराट सभेत वंजारी समाजाचे पोरं नाश्ता वाटत होते. सगळ्या जातीचे लोक जरांगे पाटलाच्या सभेला पाठिंबा देत आहेत हे सरकारला कळालं आणि जाती जातीत भांडणं लावण्याचा सरकारचा तिसरा डाव सुद्धा फसला. जाती जातीत भांडणं लावायला जे कुत्रे पाठवले होते ते काहीही कामात आले नाही.